परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक सत्तावीस. सौ सावित्री भागवत वाराणसी यांना पत्र. श्रीराम समर्थ. मुली, जे कोणी स्तुतीने प्रफुल्लित होऊन आनंदित होतात व निंदा करण्याने खिन्न होतात, हा त्यांचा देहाभिमानच होय. हा देहाभिमान स्वरूपदृष्टीच्या अखंड धारणेने नष्ट केला पाहिजे. स्वरूपस्थिती ही स्वाभाविक, पूर्ण, निर्विकल्प आत्मस्वरूप असून तिच्या धारणेचा निरंतर अभ्यास करीत राहिले पाहिजे. त्यात इतर कोणत्याही द्वैत कल्पनांना स्थानच नाही. अशा स्थितीप्रत जाऊन स्वतः अहंस्मृतिविरहित, निर्विकल्प, निर्विकार, निरंतर एकमेव रूप स्वयंप्रकाशक अहंभावाचेही मूलतत्व असा एकमेव आत्मा सर्वत्र व्यापलेला आहे, हेच माझे स्वरूप आहे असे दृढनिश्चयपूर्वक नित्य निर्विकल्प स्थितीतच नेहमी राहिले पाहिजे. अहंस्मृतीच्या पुढे माया अविद्येचे क्षेत्र आहे. महान नदी मायेकडे जेव्हा जीवाचा दृष्टिपात होतो तेव्हा पूर्वस्थितीची विस्मृती होते व नंतर बहिर्मुखतेस प्रारंभ होऊन हळूहळू गोते खात खात सरळ संसार समुद्रात खोलवर तो जीव जाऊन पोहोचतो. मग त्याला स्वस्वरूपाची अजिबात विस्मृती होते आणि हृदयात मनाच्या अनेक प्रकारच्या विक्षेपक शक्ती फैलावतात. तसेच त्याच चंचलता, आशा, तृष्णा आदीच्या रूपात परिणामित होतात. ह्या मनाच्या वृत्ती विषरूपी विषयांचे सेवन करून जीवभावद्वारा बद्ध होऊन जन्ममृत्यूरूपी संसारचक्रात फिरत राहतात. जेव्हा गुरुची पूर्ण कृपा होते तेव्हाच जीवाला तत्वांचा साक्षात्कार होऊन मोक्षप्राप्ती होते. आपल्या हृदयातील विक्षेपवृत्तीच्या अधिकतेस आत्मस्वरूपाचा प्रसादच समजले पाहिजे. बंधन व मुक्ती ह्या दोनही ज्ञान व अज्ञानाचा विलासच होय.
उठणाऱ्या प्रत्येक कल्पनेचे वजन माप करून पहा व तीमध्ये आत्मस्मृती आणि विस्मृती किती आहे हे पहा. तिच्यात स्मृतीचा भाग वाढवीत जाऊन विस्मृतीचा भाग कमी कमी करीत जा. प्रत्येक वृत्तीचा स्वरूपात लय करीत जावे. जसे भ्रमामुळे दोरीच्या ठिकाणी सर्पाचा भास होतो व विचार केल्यानंतर त्या दोरीच्या ठिकाणी साप राहत नाही व सर्पभयही राहत नाही, तसेच विचाराने आपली वृत्ती आत्म्याकडे नेल्यास ज्ञानदृष्टीने तेथे काहीच नाही असे आढळेल. हेच सद्गुरूंचे यथार्थ स्वरूप आहे. हेच ब्रह्मैक्य होय व हीच गुरूंची अखंड सेवा होय. हाच आपला आत्मा आहे अशा एक अद्वितीय तत्वाच्या धारणेशिवाय तेथे इतर काही नाही अशा निश्चयपूर्वक अहम ब्रह्मास्मी स्फूर्तीच्याही अगोदर या अखंड ज्ञानगम्य सत्यस्वरूप आनंदघन अद्वितीय स्वरूपात अन्य कोणतीही कल्पना न उद्भवणे हीच स्वस्वरूप स्थिती होय. इति तुझाच आत्मा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर परशिवमूर्ती नरहरियतिवर निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.